ही घटना आहे chembur येथील जरीमरी माता वाडवली गावामधील. एकवीस वर्षीय विघ्नेश चांगले हा रात्रीच्या सुमारास काही व्यक्तींना भेटायला जातो. या वेळेस त्याच्यावर चाकू भोसकून जी आहे त्याची निर्घृणपणे हत्या केली जात असल्याचा जो व्हिडिओ आहे तो आता समोर येत असल्याचा पाहायला मिळत आहे. नेमकं काय घडलं, एवढ्या निर्घृण पद्धतीने विघ्नेशची हत्या का करण्यात आली, यावर पोलिसांचं नेमकं म्हणणं काय आहे, आरोपीने एवढा वाद झाल्यानंतर एवढं टोकाचं पाऊल का उचललं, या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. एकंदरीत पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये अनेक गुन्हेगारीच्या घटना या वाढू लागलेल्या आहेत आणि यामुळे पोलीस नेमकं करतंय काय, प्रशासन नेमकं करतंय काय, हे सवाल उपस्थित केले जात आहेत. जनमानसांमध्ये या प्रकारचे प्रश्न उपस्थित होत असल्याचं पाहायला मिळते आणि कुठेतरी भीतीचं वातावरण, चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. चेंबूरमधील अशीच एक घटना समोर आलेली आहे. दहा मार्चच्या रात्री ही संपूर्ण घटना समोर आल्याचं सीसीटीव्हीच्या माध्यमातून दिसून येत आहे. एकंदरीतच विघ्नेश चांगले हा तरुण व्यक्ती जो आहे तो रात्रीच्या सुमारास काही व्यक्तींना भेटत असल्याचं दिसून येत आहे. आता यावेळेस त्यांच्यामध्ये संवाद सुरू असतो आणि संभाषण सुरू असतं. दोघांमध्ये सुरुवातीला जी आहे शाब्दिक चकमक उडते, त्यानंतर या शाब्दिक चकमकीचं रूपांतर वादामध्ये होतं आणि हा वाद इतका विकोपाला जातो की समोर उभा असणारा व्यक्ती हा थेट विघ्नेश्वर जो आहे तो हल्लाबोल करतो आणि चाकू जो आहे त्याच्यावर चाकूने वार करण्यास सुरुवात करतो. हे संपूर्ण झाल्यानंतर तो समोरील व्यक्ती त्या जागेवरून, त्या ठिकाणावरून जो आहे पळ काढत असल्याचं पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे ही घटना झाल्यानंतर तेथील काही उपस्थित असणारे विघ्नेशचे मित्र आहे ते त्याला सायन रुग्णालयामध्ये घेऊन जातात आणि डॉक्टर त्यावेळीस त्याला मृत घोषित करतात. एकंदरीतच या वादामागचं नेमकं कारण असं समोर आलेलं आहे की दोघांमध्येही ज्या व्यक्तीने विघ्नेश्वर चाकू हल्ला केला दोघांमध्येही पूर्ववैमनस्य होतं, यापूर्वीही दोघांमध्ये वाद झालेले होते आणि यानंतर संधी साधून जो आहे समोरील व्यक्तीने विघ्नेश्वर जो आहे वार केला असल्याचं पाहायला मिळतंय. त्या दिवशीही दोघांमध्ये चांगला संवाद सुरू होता, मात्र कुठेतरी हीच संधी जी आहे समोरील व्यक्तीने साधली, आरोपीने साधली आणि थेट विघ्नेश्वर जो आहे हल्ला केला असल्याचंच दिसून येत आहे. दोघांमध्येही पूर्ववैमनस्य होतं, यापूर्वीही वाद झालेले होतं, हे एक पहिलं कारण सांगितलं जात आहे. आणि यानंतर घटनास्थळी जे आहे त्या त्यावेळी देखील दोघांमध्येही किरकोळ कारणावरून जे आहे वाद झालेले होते, शाब्दिक चकमक उडालेली होती आणि यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये हा संपूर्ण जो आहे प्रकार घडून आलेला होता. समोरील व्यक्तीने जेव्हा विघ्नेश्वर वार केला त्यावेळेस त्या जखमी अवस्थेमध्ये रक्ताच्या थारोळ्या थारोळ्यामध्ये तो आहे तो जमिनीवर पडलेला होता आणि त्यानंतर इतर काही जण त्या घटनास्थळावरून पळ काढताना पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे काही मित्रांनी विघ्नेशला त्याला डॉक्टरांकडे घेऊन गेले आणि त्यानंतर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मृत घोषित केलं होतं. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावरून थेट पोलिसांच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह कुठेतरी उपस्थित केले जात आहेत, कारण की आरोपी अद्यापही फरार आहे. पोलीस प्रगतीपथावर राहून त्याचा तपास करतायत. चेंबूर पोलीस स्थानकामध्ये ही संपूर्ण घटना जी आहे ती नोंदवण्यात आलेली आहे, तक्रार नोंदवण्यात आलेली आहे आणि आता यानंतर पुढे नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र कुठेतरी राज्यामध्ये घडणाऱ्या या गुन्हेगारीच्या घटना असतील किंवा एकंदरीत हे संपूर्ण प्रकरण असेल, ते एका या प्रकरणामुळे जे आहे समाजमनामध्ये चिंतेचं आणि भीतीचं वातावरण निर्माण झालेलं पाहायला मिळते. आता या अशा गुन्हेगारीवर कशा प्रकारे प्रशासनाकडून असेल, पोलिसांकडून असेल आळा बसवला जाईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.